सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 27 डिसेंबर 2024 शुक्रवार. उद्याच्या दरम्यान राज्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा अवकाळी पाऊस महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये होऊ शकतो असा अंदाज नुकताच हवामान खात्याने दिला आहे. तर जाणून घेऊयात यामध्ये कोणत्या भागांमध्ये पाऊस असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी दररोज माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि शेजारील घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दरम्यान सर्वाधिक पाऊस आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, खामगाव, अकोट, अचलपूर, वरुड, आर्वी, त्यासोबतच धरणी, बेतूल, मुलताईपूर, कोंडाली, आर्वी, कारंजा, यवतमाळ, चिखली, सिल्लोडचा काही भाग असेल. तसेच इकडे पुसद, उमरखेड, वणी, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या भागात देखील मोठा पाऊस होऊ शकतो. त्यासोबतच विदर्भातील इतर ठिकाणी देखील नागपूर झालं, बुलढाणा झालं, या परिसरात देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्या आणि परवा 2 दिवस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, इकडे मराठवाड्यात पहिलेस्ता मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, पावसाची शक्यता असणार आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड एकंदरीत सर्वच उत्तर महाराष्ट्रात देखील उद्या रात्रीपर्यंत हलका ते मध्यम पाऊस होईल. परवा देखील पावसाची शक्यता असणार आहे. एकंदरीत 27-28 तारखेदरम्यान राज्यात बहुतांश भागांमध्ये पाऊस होणार आहे. इकडे मध्य महाराष्ट्रात पहिलेस्ता मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर या सर्वत्र परिसरात आणि कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र तरी देखील ढगाळ वातावरण राहून काही भागात हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.